हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला चंद्रमुखी बाही कशी करायची ती दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी धडी कापून घेतली होती. त्यानंतर इथे आपल्याला जी मेन साधी बाही आहे ती घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्याला ही 8 इंचाची बाही तयार होणार आहे. तर मी धडीचं जे कापड होतं मेन ते कट करून घेतलेले आहे आणि जो राहिलेला आपला भाग असतो, आता इथे तुम्ही बघू शकता मी जी साधी मेन बाही आहे पेपरची ती घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, प्लेटांसाठी इथे 5 इंच काढून घ्यायचं आहे. मेन बाहीची जी उंची आहे आपली साधी बाही ती ठेवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीनं रेष मारून घ्यायची आहे. 5 इंच कपडा सोडून आपल्याला हे करायचं आहे. तर इथे मी धडी काढलेली आहे ती 8 इंचामध्ये वजा करून, म्हणजे प्रत्येकाची धडी मोठी असते किंवा बारकी असते, तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं इथे माप. तर इथे ही 6 इंचाची आलेली आहे आणि जी दुसरी धडी आहे ती राहिलेली कापड म्हणजे 2 इंचाची किंवा 3 इंचाची, कुणाची 4 इंचाची अशी धडी येते, साडीची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने. तर राहिलेले आपण कापड वजा करून जी बाही मेन साधी आहे ती काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी बघा आखलेलं आहे बाही आणि नंतर 2 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पण आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आडवं आणि अशा पद्धतीने चौकोन बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने सेप दिलेला आहे, तसाच तुम्हाला पण सेप द्यायचा आहे. ही जो भाग आपला 5 इंचाचा वाढवलेला असतो, 5 किंवा 4.5 इंचाचा, तो प्लेटांसाठी असतो. तर मी इथे कटिंग केलेले आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता कशा पद्धतीनं मी बाही इथं उघडून दाखवत आहे तुम्हाला. तर इथे थोडंसं कापड कमी होतं तिथे जिथे कट दिला आहे तिथे, तर आपल्याला इथं जेवढं कापड वाढवलेलं आहे तिथं कट देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा इथे मेन जे अर्धा इंच भाग आपला कमी असतो एकीकडला बाहीचा, तर तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं आकार आपल्याला द्यायचा आहे. जेवढं अर्धा इंचाची पद्धत कमी करायची असते पुढील भागाची ती कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मेन म्हणजे आपल्याला जे आपलं कापड आहे हेचं ब्लाऊज पिसाचं ते ठेवून घ्यायचं आहे. तर मी इथे बाकीचं पाठीचा भाग वगैरे सगळा कटिंग करून घेतला होता आणि राहिलेले हे जेवढं कापड आहे त्यात मी आता बाही आपली कटिंग करून घेत आहे. तर ह्याच्यात आपल्याला धडी पुढे येणार, त्याच्यामुळं एकूण 8 इंचाची आपली ही जी बाही आहे ती तयार होणार. तर इथे बघा मी अशा पद्धतीनं कटिंग करून घेत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला आधीकरती.
तर इथे माझी ही डबल बाही निघालेली आहे ब्लाऊज पिसाची. तर तुमची पण तशाच पद्धतीने मी इथे घडी घातली होती, ती मधनं कट करत आहे, तशी घडी घालून घ्यायची आणि मेन अस्तरची जी बाही आपली असते ती ठेवून घ्यायची, जेणेकरून काय होतं की दोन्ही पण बाह्या निघतात आपल्याला आणि ह्या बाह्या टीचिंग करून घ्यायच्या आहेत. तर मी ते तुम्हाला धडी काढलेली आहे बघा, ती दाखवत आहे. ही धडी आपल्याला प्रत्येक ब्लाऊज पिसामध्ये एक्स्ट्रानं जेवढं तुमचं कमी जास्त कापड असेल त्या पद्धतीनं काढून घ्यायची आहे. तर इथे मी बाही टीचिंग करून घेतलेले आहे, अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे डायरेक्ट आतल्या साईडनं. आणि इथे मी आखलं होतं, तुम्ही इथं बघू शकता मी कशा पद्धतीने अशा प्लेटा पाडत आहे, तशा तुम्ही प्लेटा पाडायच्या आहेत. जे आपलं 5 इंचाचं कापड एक्स्ट्रा वाढवलेलं आहे आपण, ते आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. तर मेन म्हणजे कसं असतं की आपल्याला प्लेटा पाडता वेळेस एक डायरेक्शनमध्ये पाडायच्या, आता कमी जास्त होऊन नाही द्यायच्या. आता जे मेन आपलं तुम्ही जेवढं 5 इंचाचं कापड वाढवलेलं आहे त्यालाच फक्त प्लेटा पाडायच्या, जेणेकरून काय होतं बाही जॉईन करता वेळेस प्रॉब्लेम येत नाही. एकदा आपल्याकडं पाडायच्या नंतर उलट्या दिशेने पाडायच्या, प्लेटा पाडता वेळेस एक डायरेक्शनमध्ये नाही पाडायच्या, कारण त्यानं काय होतं फुगा दिसता वेळेस प्रॉब्लेम येतो एकसारखा असल्यामुळं. उलटसुलट प्लेटा असल्यामुळं फुगा दिसताना खूप सुंदर आणि छान दिसतो. मी तुम्हाला शेवटीला दाखवणारच आहे बाही कशी आणि किती छान दिसते आहे ती. तर इथे बघू शकता आता किती छान फुगलेलं आहे, अशाच पद्धतीनं फुगलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, धडीच्या मापाचं अस्तर काढून घ्यायचं आहे आणि ते खालच्या बाजूला ठेवायचे आहे म्हणजे आतल्या साईडला, आणि धडीची जी बाजू आहे ती वरल्या साईडला ठेवायची आहे. तर मी इथे काय केले, आधीगरती वरती खालती जसं आपण हे करतो योगपट्टी जोडतो त्या पद्धतीने आपल्याला आतमध्ये हे कपडा होल्ड करून शिलाई मारायची आहे. तर इथे बघू शकता मी त्या अर्धा इंच कापड घालवलेलं आहे. धडी काढता वेळेस अर्धा इंच एक्स्ट्रा काढायचे आहे कापड, कारण काय होतं कमी पडू नये यासाठी आपली अर्धा इंच शिलाई मार्जिन जाते. आणि ज्या वेळेला मेन मी वरचे पण बाही साधी जी कटिंग केली होती आणि त्यात 5 इंच कपडा वाढवला होता, त्यात पण आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रानं काढायचा आहे उंचीमध्ये. आता मी इथे दोन्ही पण बाह्या म्हणजे तयार करून घेतल्या होत्या ह्या प्लेटा टाकून, तर तुम्हाला पण तशाच पद्धतीने प्लेटा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर सेम हीच प्रोशन अशा पद्धतीने करायची आहे. धडीचं जो कापड असते ते वरती सवच्या बाजू ठेवायचे आहे.
उलटी बाजू असते ती वरती करायची, कारण आपलं ज्या वेळेला आपण कापड होल्ड करून आतमध्ये शिलाई मारणार आहे तर त्यावेळेला पलटल्यानंतर आपली बाजू सवची होणार आहे. तर इथे तुम्ही त्याची काळजी घ्यायची आहे, कपडा कसा उलटसुलट आहे बघून. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते बाही अशा पद्धतीने बघा किती सुंदर आणि छान दिसत आहे आत्ताच. तर इथे आपल्याला मापून घ्यायचं आहे. तर त्यांची बाही जी होती तर ती 8ची होती, तर इथे माझं अर्धा इंच म्हणजे खाली जी धडी आहे तिथे अर्धा इंच माझा कपडा जाणार आहे. ते बघा मी इथं होल्ड केलेले तिथे. आणि मेन जी बाही आपण जॉईन करणार आहे ब्लाऊजला तिथे अर्धा इंच जाणार आहे. तर माझं इथे 9 इंचाचं आता मी माप घेतलं होतं, तर 9 इंचाची ही भरली होती बाही. तर आता इथे माझी परफेक्ट बाही 8 इंचाची होणार आहे, जेवढी कस्टमरला हवी आहे तेवढी. तर इथे बघू शकता परत एकदा मी जसं होल्ड करत आहे तसंच कपडा होल्ड करून घ्यायचा आहे आणि कापड घावणार नाही याची काळजी घ्या तुम्ही, कारण काय होतं आपण ज्यावेळेला होल्ड करतो कपडा त्यावेळेला खूप म्हणजे कापड आतमध्ये घावतं, तर तसं घावून नाही द्यायचं आहे आपल्याला, तर ते उसवताना आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. तर इथे बघू शकता आपल्याला जशी आपण योगपट्टी जॉईन करतो आणि त्यावेळेला कपडा हात होल्ड करतो आणि तो बाहेर ओढतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे बाहीला ती सिस्टीम करायची आहे. तर इथे बघू शकता मी पलटलेला आहे, दोन्ही पण बाह्या तुम्हाला पलटून दाखवत आहे मी इथे. तर तशाच तुम्हाला पण पलटून घ्यायच्या आहेत त्या बाह्या, जेणेकरून वरनं आपल्याला इथे दाब द्यायचा आहे बाहीला. तर बघू शकता दोन्ही पण खूप सुंदर अशा छान बाह्या झालेल्या आहेत. तर त्यानंतर इथे बघा आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे. दाब देता वेळेस खालची बाजू वर दिसली नाही पाहिजे याची काळजी घ्या, अस्तर अजिबात वरती दिसलं नाही पाहिजे. व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही चंद्रमुखी बाही आहे, खूप सुंदर घातल्यानंतर छान दिसते. तर अशा पद्धतीने दाब द्यायचा आहे, इकडल्या पण साईडला आपल्याला दाब द्यायचा आहे आणि पूर्ण अशी लॉक करून बाही घ्यायची आहे. आणि साईडचा जो कपडा एक्स्टर्नल राहिलेला असतो ते आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता खूप सुंदर अशी बाही झालेली आहेत. मी दोन्ही पण बाह्या अशा करून घेतलेल्या आहेत, तुम्हाला पण करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे ब्लाऊजला जॉईन केल्यानंतर कशी बाही दिसते फायनली ते तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर आणि छान बाही दिसत आहे. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.